नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज आहे चतुर्थी. चतुर्थी निमित्त आपण आज उपवासाचा पदार्थ बनवणार आहे. तर त्यासाठी मी एक प्लेट शाबू भिजवून घेतलेला आहे, रात्री भिजत ठेवलेला आहे, ती एका ताटात ओतून घेतलेला आहे. आणि एक बटाटा शिजवून घेतलेला आहे, ती पण आपल्याला ह्यात टाकायचा आहे, शिजवून बारीक करून घेतलेला आहे. ह्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीर टाका. एक चमचा जिरे टाकून घेतलेले, दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या त्या, ती पण ह्यात टाकून घेते. आणि आता आपल्याला ह्यात पाणी वतायचं नाही, काही नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा छान असं मी मिक्स करून गोळा घेतलेला आहे. तर आता ह्याचं थालीपीठ करायला आपण घेऊया. तर मी दोन थालीपीठ ह्याचे बनवणार आहे. एक तेल पिशवीचा कागद घेतलेला आहे कट करून, ह्याच्यावर आता थापटून घेणार आहे. हाताला तेल लावून घेतलेलं आहे. जाड पातळ जसं आपल्याला करू वाटतंय जाडी ह्याची, त्याच्या अंदाजानं गोळा पण लहान मोठा घ्यायचा आहे. तर बघा छान असं मी थालीपीठ थापटून घेतलंय. थोडंसं तेल लावलंय वरून, मध्ये एक येस पाडते म्हणजे सगळीकडल्या बाजूनी भाजलं जाते. गॅसवर तवा ठेवलेला आहे, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतले, असं हातावर पलटी मारलं. तर छान असं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर दुसरं पण थालीपीठ मी खाली थापटून घेते. हे पण छान असं मी थापटून घेतलेलं आहे आणि वरचं पण थालीपीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. एकदम मऊसूत आहे बघा, म्हाताऱ्या माणसाला तर एकदम छान असं खाता येते. ते खाली थापटलेलं पण थालीपीठ मी वर टाकून घेते. थोडंसं तेल टाकायचं आहे अगोदर. त्याला पण दोन्ही साईडनं छान असं तेल टाकून घ्यायचं. तर बघा दोन्ही साईडनं छान असं थालीपीठ तयार झालेलं आहे आणि एकदम मऊसूत आहे. मगाशी शाबू दिसत होता, आता शाबू पण कुठं दिसत नाही भाजल्यावर. तर मी आता काढून घेते एका प्लेटमध्ये. तर तुम्ही ही बघा अशा प्रकारे बनवून बघा थालीपीठ. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.